नमस्कार, आपला धुळे न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आता आपण आजच्या ठळक घडामोडी. मी दिलीप. ओसवाल नगर प्लॉट नंबर 17 येथे पाण्याचे मोठे डबके असल्यामुळे डासांची मोठी होते उत्पत्ती. ओसवाल नगर येथे प्लॉट नंबर 17 येथे पाऊस पडल्यावरती भयानक मोठे पाण्याचे डबके तयार होते, त्यामुळे डासांची मोठ्या प्रमाणावर फैलाव होतो. या डबक्याच्या आज 8 ते 10 घरांच्या जवळ राहणारे रतिलाल चव्हाण यांचे चिरंजीव वय 33 हा शिरपूर पीपल्स बँकेत कॅशियर म्हणून होते. 2 दिवसापासून ताप आल्यामुळे उपचार सुरू होते, परंतु स्वाईन फ्लू किंवा डेंग्यू होण्याची दाट शक्यता आहे. आज ते सकाळी देवाज्ञा झालेत. त्यांचे रक्त तपासणीसाठी पाठवलेले आहे. अहवाल आल्यावरच निदान कळेल. परंतु या कॉलनीसाठी महापालिकेला व चारही नगरसेवकांना ओसवाल नगर कॉलनीतील नागरिकांची एक विनंती आहे, आपण सर्वांनी लक्ष घालावे आणि असे भयंकर आजारापासून नागरिकांना वाचवावे. आज जी घटना घडली ती फार मनाला चटके लावणारी आहे. या वार्डात स्वच्छतेसाठी सर्व नगरसेवकांनी प्रयत्नशील राहावे असे संपूर्ण कॉलनीतील नागरिकांची मागणी आहे.
शिरसाट बाबुराव पुंडलिक, सेवानिवृत्त प्राध्यापक, ओसवाल नगरमध्ये राहतो. आज दिनांक 29/8/2019 रोजी आमच्या कॉलनी प्लॉट नंबर 17 या ठिकाणी रतिलाल सेठ यांचे चिरंजीव हा शिरपूर पीपल बँकेत सर्व्हिसला होता. 2 दिवसापूर्वी आजारी पडला. या ठिकाणी एवढे डासाची पैदास झालेली आहे, त्याच्यामुळे त्याला स्वाईन फ्लू झाल्याची शक्यता किंवा डेंग्यू झाल्याची शक्यता आहे. 2 दिवसात एवढा तरुण पोरगा, वयाने 38-39 वर्षाचा मुलगा, लहान लहान मुलं आहे, घरातला करता मुलगा आहे, त्याचं आज ते निदान झालेले आहे. तरी या ठिकाणी कोणत्याही प्रकारचे ओसवाल नगरकडे कोणीही या ठिकाणी लक्ष देत नाही. मी ज्या ठिकाणी उभा आहे या ठिकाणी चारही बाजूने पाणी येतं आणि जवळजवळ या ठिकाणी 5 ते 7 फूट पाणी असते, डाब भरलेले असते. या ठिकाणी एवढी भयानक परिस्थिती, डुकरंसुद्धा या ठिकाणी येऊन बसतात. त्या डुकरांमुळे अनेक प्रकारचे आजार फैलत आहेत, अनेक प्रकारचे आजार पसरतोय. कोणी आम्ही अनेक वेळा नगरपालिकाकडे तक्रार केली, अनेक प्रकारचं पेपरला बातमी दिली, दूरदर्शन चॅनलवाल्याला अनेक वेळा त्यांनी सुद्धा आमची बातमी लावली, पण कोणी या ठिकाणी दखल घेत नाही. 1-1.5 महिन्यापासून या ठिकाणी गटारीचं काम चालू आहे. आम्हाला आनंद आहे, गटारीचं काम व्हायला पाहिजे, परंतु त्या अगोदर त्यांनी टेस्टिंग घ्यायला पाहिजे. मोठमोठे खड्डे पडलेले आहेत आणि त्याच्यामुळे रोड खराब झाले आणि त्या रोडाचं वरती रोड फुटल्यामुळे सगळं पाणी या ठिकाणी साचतो मला या ठिकाणी माझ्या आमच्या सगळ्या कुटुंबाला या डासांपासून फार मोठा धोका आहे. ओसवाल नगरला सुद्धा या ठिकाणी अनेक प्रकारचं की घाण पसरलेली आहे. आम्ही सगळे ओसवाल नगर या ठिकाणी महानगरपालिकाची जी काही घरपट्टी या ठिकाणी कोणीही थकबाकीदार नाही. आठवड्यातून 5-5 7-7 दिवस पाणी येतं, तरी आम्ही अनेक प्रकारच्या तक्रारी करून सुद्धा आम्हाला प्यायला पाणी मिळत नाही. 8 दिवसापूर्वी या ठिकाणी एक मोठा पाईप फुटला, हजारो लिटर पाणी वाया गेलं. तेव्हा कुठेतरी शासनाला आम्ही तक्रार केली, तेव्हा कुठे शासनाचे लोक धावत आले आणि त्या पाण्याचे त्या ठिकाणी लक्ष दिलं आणि ते हो म्हणजे त्यांचे गटारीत पाणी सगळं वाहत होतं. तरी वेळोवेळी आम्ही अनेक प्रकारच्या तक्रारी करून काही कोणत्याही प्रकारच्या या भागाकडे दुर्लक्ष केलं जातं.
नगर
तरी नगरसेवक बंधूंनी किंवा महानगरपालिका यांनी सगळ्यांनी अधिकाऱ्यांनी या ठिकाणी भेट द्यावी. आम्ही एकही या ठिकाणी थकबाकीदार नाही, म्हणून या ठिकाणी आज मी चॅनेल यांचे आभार मानतो आणि माझ्या सगळ्या ओसवाल नगरच्या मी ज्येष्ठ नागरिक संघाचा कोषाध्यक्ष या नात्याने मी या ठिकाणी मुलं आज दिलेले तक्रार नोंदलेली, तरी याची सरकारने आपल्या महानगरपालिकाने याची नोंद घ्यावी अशी मी विनंती करत आहे. केंद्रीय विद्यालय असल्यापासून आमच्या कॉलनीतून जातो हा रस्ता सकाळी 6 वाजेपासून सकाळी 10 वाजेपर्यंत या ठिकाणी हजारो वाहन येतात, लहान लहान मुलं अपडाऊन करतात. दुपारी पण 2 वाजता जर सुट्टी झाली तेव्हा सुद्धा हजारो वाहन इकडून जातात, हजारो मुलं इकडे जातात. या ठिकाणी आम्ही वेळोवेळी सांगितले स्पीड ब्रेकर टाका, या रस्त्याची कामं करा, परंतु कोणत्याही प्रकारचं महानगरपालिकाने दखल घेतली नाही. तरी याची नोंद घ्यावी आणि वेळ प्रसंगी ज्येष्ठ नागरिकांच्या वतीने या ठिकाणी मी तुम्हाला मुलाखत.
आजचे बातमीपत्र येथेच संपले. पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात. तोपर्यंत.